अक्कलकोटमध्ये आज काँग्रेसचा मेळावा पार पडला या मेळाव्याला खासदार प्रणिती शिंदे खासदार विशाल पाटील आमदार सतेज बंटी पाटील यांची उपस्थिती होती या मेळाव्याला संबोधित करताना प्रणिती शिंदे यांनी काँग्रेस सोडून शिवसेनेचा झेंडा हाती घेणारे सिद्धाराम मेहत्रे यासह अक्कलकोट भाजपचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचं नाव न घेता जोरदार टीका केली यात त्यांनी भाजपमध्ये धुसफूस असल्याचं सांगत नवीन आलेले नेते शायनिंग मारतात असा टोला कल्याण शेट्टी यांचं नाव न घेता लगावला बगा शिंदे भाशन। मी स्वामी चाया पावन नगरी आज या दोन्ही पाहुण्यांचा स्वागत करते दादा अनेकदा दा आले आहेत आपल्या काँग्रेस पक्षाच्या कार्यक्रमाला आणि आज देखील आवर्जून ते ह्यासाठी ह्या काँग्रेस पक्षाच्या कार्यक्रमासाठी आली मी दोघांचे मनापासून आभार मानते आज शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त मी त्यांच्यासमोर देखील विनम्र अभिमा अभिवादन करते आज एक वेगळं वातावरण आपल्यासमोर सगळ्यांना दिसून येत आहे सगळ्यांच्या मनात धागूक होती काय होईल काय नाही माझ्या मनात नव्हती कारण का मी लोकसभेच्या इलेक्शनमध्ये प्रत्येक गावात गेले प्रत्येक गावात जायची आणि अफाट गर्दी व्हायची अफाट गर्दी त्या गर्दीमध्ये ऐंशी टक्के लोक सांगायची ताई आमची बिल भरा त्या गावातली ऐंशी टक्के लोक म्हणायची ताई आमची बिल भरा पण मी काय बोलू शकली नाही मला गप्पा बसावं लागायचं तेरी भी चुप मेरी भी चूक कोंडी झालेली कोंडी पण होते काँग्रेसवर प्रेम करणारे लोक काँग्रेस पक्षाचा झेंडा त्या गावात खांद्यावर घेणारे ती लोक होते आणि माझ्या डोळ्यात पाणी यायचं की का त्यांच्यावर एवढा मोठा अन्याय झाला पाहिजे पण मी हातपण काहीच करू शकत नाही पण आता दिल खुलासपणे तुमच्यासोबत आंदोलनाला बसणारे आणि बांधणारे ज्या दिवशी मेह्रे साहेबांबद्दल माझ्या मनात आदर आहे आता तुम्हाला माहिती आहे भारतीय जनता पक्ष असेल किंवा त्यांचं डबल इंजिन सरकार असेल ट्रिपल इंजिन सरकार आहे ती एक वॉशिंग पावडर निर्मा अशोक चव्हाण का गेले वॉशिंग पावडर निर्मा अजितदादा का गेले वॉशिंग पावडर मग मेत्रे साहेब का गेले समजले मालोको इशारा मल्लू पाटीलजी त्या दिवशी श्रीशैलमला होते खूप मोठे शिवभक्त खूप मोठे शिवभक्त ते पण आहेत मी पण आहे त्यांना फोन केला मग मी त्यांना सांगितलं तुम्ही श्रीशैलमला आहात योग्य तो निर्णय घ्या देवाच्या ठिकाणी असताना ही बातमी तुमच्या कानावर आली म्हणजे तुमचा मार्ग मोकळा झाला तुम्हाला पुढचा रस्ता एवढे वर्ष मी आधी पण मेह्रे साहेबांच्या समक्ष पण मल्लू पाटीलजींना सांगितलं होतं की तालुका अध्यक्षपद घ्या आज सांगतो उद्या सांगतो एक महिना गेला आज सांगतो उद्या सांगतो दोन महिने गेले आज सांगतो उद्या सांगतो तीन चार पाच सहा महिने गेले पण जेव्हा हा निर्णय आला तेव्हा एका झटक्यात मिळाले होतो म्हणजे ह्याचा अर्थ काय की दुसऱ्यांना संधी आता मिळायला सुरू झाली जी एवढे वर्ष मिळाली नव्हती प्रत्येक गावात असेल प्रत्येक गटात असेल प्रत्येक घरात असेल जेना ज्यांना एवढे वर्ष संधी मिळाली नव्हती आता तुम्हाला ती संधी मिळाली आहे खुदी कोकार बुलां देत ना आता तो वागता आहे आता ती वेळ आहे हीच ती वेळ आहे की काँग्रेस पक्ष हा तुम्ही कधी संपवू शकत नाही लक्षात ठेवा मी तुमच्या आमदारांना पण सांगते हा काँग्रेस पक्ष काय माझ्यामुळे नाही आहे ना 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 ना? शिंदेसाहेबांना पण माहिती आहे काँग्रेस पक्ष कोणत्या एका व्यक्तीमुळे नसतो हा काँग्रेस पक्ष ही विचारसरणी असते हे तत्व असतात ही परंपरा असते हे तुम्ही तुमचे संस्कार असतात हे काँग्रेस पक्ष आहे दुसऱ्या पक्षाला तत्व नाही संस्कार नाही काय नाही म्हणून इकडे तिकडे उड्या मारतात ज्यांना विचारसरणीच नाही ते कधी काँग्रेस पक्ष सोडून जाणार नाही पण ना ज्यांच्यावर अडचण असेल ज्यांना काही अजून गोष्टी पाहिजे असतील ते नक्की जातील कारण का कॉम्प्रमाइज करावा लागतो तत्व बा मागे सोडावी लागतात स्वतःच्या स्वार्थासाठी इथून तिथे तिथून इथे जावं लागतं मला याच्या पलीकडे दुसरं काही बोलायचं नाही आहे पण तत्व ज्यांचे मजबूत आहेत ज्यांची परंपरा ज्यांचे संस्कार जमिनीशी निगडीत आहेत जमिनीशी जुडले गेले आहेत ते काँग्रेस पक्ष कधी सोडून जाणार नाही कारण का काँग्रेस हा विचार आहे आणि मी इथे उपस्थित प्रत्येक जणांच्या समोर नतमस्तक होते माला की तुम्ही मला किंवा शिंदेसाहेबांना साथ दिली नाही पण तुम्ही तुमच्या विचारसरणीला लोकशाहीला संविधानाला आणि महात्मा गांधींच्या विचाराला तुम्ही तगडा केला तुम्ही त्यांना साथ दिली काँग्रेस पक्षाने देशा पक्षा या देशाला स्वातंत्र्य दिलं काँग्रेस पक्ष या देशाच्या संविधानाच्या रक्षणासाठी लढला काँग्रेस पक्षाने या देशाला मजबूत केलं आणि मोदींनी काय केलं मोदींनी काय केलं ऑपरेशन सिंदूर मध्ये ट्रम्प तात्यांच्या खाली झुकले आणि काय म्हणतात झुकेगा नाही तुम्ही ट्रम्पच्या समोर झुकलात त्या दिवशी तुम्ही माझ्या देशाला कमजोर केलं कोण जबाबदार आहे ह्यासाठी मला सांगा जेव्हा इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या तेव्हा पाकिस्तान इंदिरा गांधी समोर सरेंडर झालेलं आणि जे अमेरिकेचे प्रेसिडेंट होते ते इंदिरा गांधींच ऐकले त्यांना ऐकावं लागलं ला, आणि इकडे नेमकं उलटच झालं इकडे मोठे मोठे बांध सोडतात आणि तिकडे नतमस्तक असे होतात मी हे का, का सांगते तुमच्या समोर कारण का ज्या देशासाठी आपली सेना लढली त्या सेनाला कमकुवत बनवण्याच्या मागे मोदीजी जबाबदार आहे कारण का ज्या दिवशी तुम्ही पाकिस्तान समोर आणि अमेरिकेत झुकलात तेव्हा आपल्या सेनेचा त्याग जो आहे तो तुम्ही नाकारलात म्हणजे केवढा मोठा अपमान तुम्ही माझ्या देशाच्या माझ्या सेनेचा केला आणि त्याचं पण प्रोपोगँड करत होते सिंदूर ठिकठिकाणी वाटत होते तेव्हा आपल्या महिला भगिनीने म्हणाला आम्हाला नकोय हा फार्स आणि आता पण सांगते काही दिवसात जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायती निवडणुकी आहेत तेव्हा पण तुमच्या समोर येतील हे सगळं घेऊन पण तुम्ही सतर्क राहायला पाहिजे आपण सगळ्यांनी लढाई एकत्र लढली पाहिजे शेतकऱ्यांची कर्ज माफी होत नाहीये लाईट बिल माफ नाही होत आहेत आणि अजितदादा काय म्हणतात बघा किती निगर घट्ट अजितदादा काय म्हणतात ओ इलेक्शनच्या आधी हे सगळं बोललं जातं त्याच्यानंतर ह्याचं काय महत्व नसतं म्हणजे तुमचा वापर केला तुमच्या जीवावर मतदान घेतलं आणि इलेक्शनला निवडून आल्यावर तुम्हाला तुम्हाला सोडून दिलं तुमचा अपमान केला किंमतच राहिली नाहीये लोकांची या अक्कलकोटमध्ये लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आणि विधानसभेच्या इलेक्शनमध्ये साम दाम दंड वापरून तुम्हाला विकत घ्यायचा प्रयत्न केला तुम्हाला विकत घ्याय माणसांची किंमत राहिली नाहीये लाडक्या बहिणीचा वापर केला महाराष्ट्रात दिवाळखोर झालंय लाडक्या बहिणीला आम्हाला विरोध नाही आहे पण तुम्हाला नियोजन करायला काय झालं लाडकी बहीण बंद चालू करायची आणि संजय गांधी निराधारच्या पगारी बंद करायच्या म्हणजे तिकडे एक विधवा बाई तिच्या आयुष्याच्या शेवटच्या संध्याकाळ जगते तिचं तुम्ही तोंडातलं पाणी घास खेचून घेता आणि इकडे तुम्ही लाडक्या बहिणीला अतितटी लावता तिकडे पी एम किसान योजनेचे पण बंद झाले पीएम किसान सहा हजार आणि अठरा हजार रुपये जीएसटी मध्ये तुमचे कापतात जागे व्हा हे सगळे तुम्हाला फसवण्याचा प्रयत्न हे मोदी सरकार आणि बीजेपी करत तुमचे काय तुमचे आमदार पण काय काय म्हणत होते मी त्यांना सांगते तुमच्या भाजपमध्ये तालमेल नाही ते बिचारे दोन्ही देशमुखांना बाजूला सोडलंय आणि हे नवीन आलेलेच काहीतरी शायनिंग मारायचा प्रयत्न करताय कर, जी आप बोले की हेलिकॉप्टर लेके काँग्रेसची लोक ही तळागळातली कितीही मोठे असले कितीही मुख्यमंत्र्यांच्या या ठिकाणी नातू असल्या मुली असल्या आणि मोठ्या मोठ्या संस्थांचे जरी मालक असले तरी आमचे पाय जमिनीवर आहेत आम्ही लोकांच्या सुखातुखात चालू लो। आम्हाला हेलिकॉप्टरची गरज नाही आहे आम्ही लोकांसोबत चालतो राहुल गांधीजी कन्याकुमारी पासून काश्मीर पर्यंत लोकांसोबत चालले घाम आणि रक्त गळत जसं राजीव गांधींनी या देशासाठी इंदिरा गांधीजीनी या देशासाठी रक्त दिलं सांगा बीजेपी मध्ये कोणी दिलं अदानी ना हा फरक आहे आपण पक्षा पक्ष आहोत आम्ही सगळं तुमच्या सुखदुःखात सामील आहोत आणि खासदार आमदार मंत्री म्हणून आम्ही काय उंटावर बसून शेळा हाकत नाही आम्हाला माणूस की आहे आम्ही एकमेकांना विसरत नाही जुना लोकांना विसरत नाही मी अजूनही नेत्रसाहेबांचा आदर करते कारण का ते फिरलेत माझ्या वडिलांसोबत काँग्रेस पक्षाने पण त्यांना बरंच काही दिलंय हे विसरून चालणार नाही पण आज आम्ही तुमच्या सोबत आहोत मल्लूजी अशफाक बलोरगीजी एक राईट हँड एक लेफ्ट हँड दोघं काँग्रेस माणूस मोठ्या पक्षामुळे होतो हे लक्षात घ्या हा पक्ष काँग्रेस पक्ष इकडे काँग्रेस पक्ष इकडे काँग्रेस पक्ष मला माहिती आहे त्यांच्यावर किती प्रेशर होत रोज कोण यायचे मी हे केलं मी ते केलं असेल ना असू देत ना पण माणूस किती तिथे हे स्वतःचा पण लोकांना ताकद देण्याचा विचार मल्लूजीनी केला अश्फजीने केला मलगोंडाताई एकेकाने एकदम जवळचे सहकारी पण आज सगळ्या लोकांना आणि अक्कलकोट तालुक्याला दिसून येत की हे तत्वाशी संस्काराशी ठाम असलेली ही मंडळी आहे त्यांच्या आई वडिलांचे चांगले संस्कार या ठिकाणी दिसून येतात आणि म्हणून आज ते अक्कलकोट तालुक्याचे प्रश्न सोडवण्यासाठी काँग्रेस सोबत उभे होते मी आज जास्त बोलत नाही आपल्याला दोन्ही आपल्या पाहुण्याना ऐकायचंय पण मी तुम्हाला या ठिकाणी शब्द देते मी कधीच विसरू शकणार नाही की तुम्ही मला तुमची सेवा करण्याची संधी दिली या जिल्ह्याचा खासदार मान तुम्ही मला दिला मी खासदार माझ्या घरी आहे इकडे मी तुमची सेवक आहे इकडे मी तुमची नोकर आहे हे तुम्ही कधीच विसरू नका हे काँग्रेस पक्षाचे तत्व आहे मी तुमच्या सुखदुःखात सामील आहे मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या सोबत आहे ही लढाई हा संघर्ष आपला लढायचा आहे पण मजबूतीने लढायचा आहे हे फक्त दोन दो दिन की चांदनी हे बी जे आहे ना दो दिन की चांदनी आज बघा देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे आणि अजितदादांमध्ये काही तालमेल नाही आहे एकमेकांना खेचतायत देवेंद्र फडणवीस त्यांच्या पी ए बनू देत नाही आहेत ह्यांच्यामध्ये ह्यांची नावं नसतात ह्यांना स्टेजवर बसायला जागा नसते लवकरच ते तुटणार आहे सगळी ती बिघाडी होणार आहे त्या आघाडीची पण काँग्रेस पक्ष कधी तुटत नाही तो मजबूत असतो आणि काँग्रेस पक्ष कधी कॉम्प्रोमाइज पण होत नाही आणि म्हणून तुमचे मनापासून अभिनंदन करते आगे अपने का उडान अभि बाकी है अभि तो नापी है मुठी जमीन आगे ये सारा आसमान बाकी है आणि म्हणून मी तुम्हाला आश्वस्त करते की काँग्रेसला पुन्हा एकदा त्या ठिकाणी काँग्रेस संपली नाही आहे पण सगळ्यांना ज्यांना संपवण्याचा प्रयत्न कर, करत होते त्यांना ताकद देण्याची वेळ आली आहे प्रत्येक माणसाचं महत्व प्रत्येक मताचं महत्व हा मला माहिती आहे तुमची कामं करूनच खरे ऋण फेडले जातील या गोष्टीची जाणीव आहे आणि रा बघा माझ्याकडे काही कारखाना नाही आहे ना बँक नाही आहे ना सोसायटी नाही आहे म्हणून मला आवक जावकचं टेन्शन नाही आहे कर्जाचं टेन्शन नाही आहे चोवीस तास मी माझ्या लोकांसाठी राहून दिले आणि आम्ही सगळे मिळून रात्रंदिवस एक करून या अक्कलकोट तालुक्यासाठी अक्कलकोटमध्ये राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसाठी आम्ही रात्रंदिवस काम करून पुन्हा एकदा या तालुक्याला प्रगतीपथावर आणणार मग की नगरपालिका असू दे दुधनी असू दे अक्कलकोट असू दे येणाऱ्या दिवस दिवसात मला खात्री आहे की काँग्रेस प पक्षाचा झेंडा सगळीकडे या तालुक्यामध्ये अडकणार आहे कारण का आम्ही तळागळातली लोक आहोत एवढंच या ठिकाणी बोलते आणि अश्फाकजी तुम्ही साडेतीन म्हणालात पण त्यांना कदाचित माहिती नसेल साडेतीन असू देत साडेतीन हजार असू देत साडेतीन लाख असू देत साडेतीन जो मुहूर्त आहे तो आपल्यामध्ये खूप शुभ मुहूर्त असतो आणि म्हणून साडेतीन जरी असले तरी तो शुभ मुहूर्त आहे आणि शुभदिनीच हे सगळं घडलं तर मला खात्री आहे की लोक पुन्हा एकदा तुमची सेवा करायला आम्हाला संधी देतील आणि मजबूतीने ताकदीने आपण ह्या लोकशाहीच्या विरोधात असंवैधिक लोकांच्या विरोधात जे फक्त लोकांमध्ये भांडणं लावतात ध्रुवीकरण करतात ही जी वाढणारी ताकद आहे आपल्या देशाच्या ताकदीच्या विरोधात आपण सगळे एकत्र लढणार आणि नक्कीच विजय आपला होईल यश तुम्हाला मिळेल ही माझ्या मनात बिलकुल दुमत नाही आहे एवढंच या ठिकाणी सांगते